नमस्कार मंडळी, मी पूनम तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलवरती खूप खूप मनापासून स्वागत करते. तर आज आपण अगदी झणझणीत अशी PaneerBhurji कशी बनवायची ते बघणार आहोत. बनवायला अगदी सोपी आणि खायला तितकीच टेस्टी अशी PaneerBhurji बनते, त्यामुळे जरूर एकदा अशा पद्धतीने भुर्जी बनवून बघा आणि कशी वाटली ते कमेंटद्वारे सांगायला विसरू नका. तर इथे PaneerBhurji बनवण्यासाठी पहिल्यांदा आपल्याला कढईमध्ये 2 ते 3 चमचे तेल टाकून घ्यायचं आहे. तेल इथे व्यवस्थित छान असं गरम करून घ्यायचं आहे. तर इथं तेल अगदी छान असं गरम झालेलं आहे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला बारीक ठेचून घेतलेला लसूण टाकायचा आहे. तर एक 7 ते 8 पाकळ्या लसणाच्या घेतलेल्या आहेत. बारीक कापून घेतलेली मिरची, मीडियम साईजचे 2 कांदे अगदी बारीक कापून घेतलेले आहेत. तर हे सर्व व्यवस्थित छान असं मिक्स करून आपल्याला 2 ते 3 मिनटं कांदा मस्त भाजून घ्यायचा आहे. कांदा छान थोडासा ट्रान्सपरंट होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचा आहे. तर इथं आता व्यवस्थित आपण कांदा छान भाजून घेऊया. तर इथे बघू शकता तुम्ही कांदा अगदी मस्त छान असा लालसर रंगावरती भाजून घेतलेला आहे. तर आता आपल्याला ह्याच्यामध्ये टोमॅटो टाकून घ्यायचे आहे. तर 2 मीडियम साईजचे टोमॅटो बारीक कापून घेतलेले आहेत. तर टोमॅटोसुद्धा कांद्याबरोबर आपल्याला छान मिक्स करून एक 2 ते 3 मिनटं मस्त मऊ शिजेपर्यंत कांदा टोमॅटो भाजून घ्यायचा आहे. तर नेहमी त्याच त्याच भाज्या खाऊन आपण कंटाळतो किंवा बोर होतो, तेव्हा तुम्ही अशा पद्धतीने ही झणझणीत PaneerBhurji नक्कीच बनवू शकता. तर इथे बघू शकता तुम्ही कांदा टोमॅटो अगदी मस्त असे शिजले गेलेले आहेत. आता आपल्याला ह्याच्यामध्ये ड्राय मसाले टाकून घ्यायचे आहेत. तर मसाल्यांमध्ये जे रेग्युलर लाल तिखट येतं ते 2 चमचे टाकून घेतलेलं आहे. त्याचबरोबर अर्धा चमचा हळद टाकून घ्यायची आहे, 1 चमचा गरम मसाला, 1 चमचा धने जिरे पावडर, त्याचबरोबर थोडासा कलर येण्यासाठी लाल मिरची पावडर आणि चवीप्रमाणे मीठ टाकून घ्यायचं आहे. थोडीशी कोथिंबीरसुद्धा टाकायची आहे आणि हे ड्राय मसाले व्यवस्थित छान असे मिक्स करून 2 ते 3 मिनटं परतून घ्यायचे. छान तेल सुटेपर्यंत आपल्याला हे सुके मसाले आहेत ते मस्त असे परतून घ्यायचे आहेत. तर इथं हे व्यवस्थित छान मसाले मिक्स करून आपण भाजून घेऊया. तर इथं बघू शकता तुम्ही मसाल्यांना अगदी छान असं तेल सुटलेलं आहे. आता हे व्यवस्थित छान मिक्स करून घेतले. आता ह्याच्यामध्ये आपल्याला एक 2 ते 3 चमचे पाणी टाकून घ्यायचं. म्हणजे थोडंसं पाणी टाकल्यामुळे काय होतं, हे जे ड्राय मसाले आहेत ते जळत नाहीत किंवा करपले जात नाहीत, त्याच्यामुळे आपल्याला हे थोडंसं पाणी टाकून घ्यायचं आहे. पाणी टाकल्यानंतर व्यवस्थित छान अशी आपली ग्रेव्ही तयार होते. तर आता आपल्याला ह्याच्यामध्ये खिसून घेतलेलं जे पनीर आहे ते पनीर टाकायचं आहे. तर इथे मी पाव किलो पनीर असं खिसून घेतलेलं आहे किंवा स्मॅश करून जरी घेतलं तरी चालेल. तर हे पनीर आपल्याला ह्याच्यामध्ये टाकून व्यवस्थित छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. पूर्णपणे ह्या ग्रेव्हीमध्ये हे पनीर आपल्याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे बघू शकता तुम्ही अशा पद्धतीने पनीर व्यवस्थित छान असं मिक्स करून घेऊया. अगदी बनवायला सोपे आणि अगदी झटपट एक 10 मिनिटांमध्ये आपली ही भुर्जी तयार होते. तर तुम्ही ही भुर्जी चपाती किंवा भाकरी किंवा तुम्ही ब्रेडबरोबर किंवा पावाबरोबर सुद्धा खाऊ शकता.
तर इथं मस्त असं हे छान मिक्स करून घेतलेलं आहे, बघू शकताय तुम्ही. इथे वरतून थोडीशी बारीक कापून घेतलेली कोथिंबीर टाकायची आहे आणि मस्त अशी चमचमीत झणझणीत अशी आपली ही PaneerBhurji आता इथे तयार झालेली आहे. व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर जरूर अशा पद्धतीने ही PaneerBhurji ट्राय करा आणि रेसिपी कशी वाटली ते मला कमेंटद्वारे सांगायला विसरू नका. चॅनलवरती नवीन असाल तर नक्की चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. चला तर मग लवकरच भेटूया अशाच एखाद्या छानशा रेसिपीबरोबर. तोपर्यंत धन्यवाद.
पूनम रेसिपीला सबस्क्राईब करा, शेअर करा. नवीन रेसिपी पाहण्यासाठी बेल आयकनवर क्लिक करा.